परत ती पहिलाच आल्यामुळे मला लयच आनंद झाला. एकटाच होतो मी इथं. मी इथनं एक वस्ती शेजारला आहे, त्याच्याकडे पळत गेलो सांगायला. अरे म्हणलं अमोलचा नंबर आला पहिल्यांदाच, म्हणजे मनासारखं झालं आमच्या सगळं. आमच्या मंडळीचं म्हणणं होतं पहिलाच नंबर यावा. आता मला काय तसं अक्षर वाटत नव्हतं पहिला येईल असं, पण आपलं अपेक्षा होती.
त्यावेळी मी जॉब करत त्यावेळी घडला होता, कारण अ, इथं आलो होतो मी आजारी पडलो होतो एक पंधरा दिवस, मला जॉबला जाऊ वाटत नव्हतं. त्यावेळी मामाच घालवायला आले मला स्टँडवर. अक्षरशः मी रडलो होतो की मला जॉब करण्याची इच्छाच नव्हती, तिथं मनच रमत नव्हतं.
म्हणजे असं काय तुम्हाला आपला मुलगा आता आणि पी एस आय तर होती तीच, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात पहिला नंबर बसलाय, काय वाटतं त्याचं?
एकदम ओकेच काम झालंय ते, एकदम भारी झालं.
नमस्कार मित्रांनो, आज मी सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दिवड दिडवागवाडी या ठिकाणी आलोय. माझ्यासोबत हे आहेत महाराष्ट्रातून प्रथम आलेले अमोलजी घुटकुडे आणि त्यांच्याकडून आज आपण सर्व काही असं जाणून घेणार आहे, त्यांचा प्रवास कसा झाला आहे आणि त्यांचं एक मनोगत आपण जाणून घेणार आहोत. प्रथमतः तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझे नाव अमोल भैरवनाथ घुटुकडे. अ, मी राहणार दिवड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अं, कसा प्रवास झाला तुमचा?
अ, प्रवास म्हणतर पहिलीपासूनचं शिक्षण हे माझं दहावीपर्यंत दिवड या गावामध्ये झालं. त्यानंतर दहावीला चांगले मार्क आल्यामुळे मी पुण्याला गेलो होतो. पुण्याला प य- गरवारे कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं. गरवारे कॉलेजमध्ये अ, इंग्लिश वगैरे जास्त जमत नसल्यामुळे तिथं वातावरण पण सूट झालं नाही आणि त्यानंतर मी तिथं नापास झालो होतो अकरावीला. त्यानंतर अकरावीला नापास झाल्यानंतर थोडं खचलो होतो, परंतु पुन्हा सायन्समधून घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर सायन्समध्ये गेल्यानंतर अकरावीला एक आम्हाला शेख सर म्हणून चांगले सर भेटले की त्यांनी जरा अ, सायन्सची ओळख करून दिली आणि ज्या काही अडचणी असतील होक्या वगैरे पाठ करणे ह्या गोष्टी करून मला म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री त्यावेळी समजायला लागलं. त्यानंतर बारावी पास झालो, बारावीला चांगले मार्क आले आणि त्यानंतर इंजिनिअरिंग करण्याचा निर्णय घेतला. इंजिनिअरिंग करण्याचा निर्णय घेतला तत्पूर्वी मग आमचे मामा, एक मामा तलाठी, एक मामा शिक्षक आणि अ, आमचे दाजीराई शिक्षणावर शिक्षक लागले, शिक्षक म्हणून लागले होते. तर यांची प्रेरणा मला वे- होती की अ, प्रशासनामध्ये जायला पाहिजे तेव्हापासूनच, परंतु माझी डिग्री चालू होती आणि डिग्री झाल्यानंतर पण मी विचार करत होतो, परंतु अ, थोडी परिस्थिती पण अ, अ, म्हणजे काही कारणानिमित्त मला जॉब करावा लागला. मी एक वर्ष जॉब केला, एक ते दीड वर्ष. त्याच्यानंतर कोरोना आला आणि कोरोनानंतर मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला. तर एम पी एस सी करण्याचा निर्णयाला एक कारण होतं की आमचे मामा नुकतेच पोलीस पाटील झाले दोन हजार अठरा एकोणीसच्या आसपास. त्यावेळी त्यांचा पोलिसांशी वाढता संपर्क आणि पी एस आय असतील, ए पी आय असतील यांचं येणं जाणं असायचं. त्यामुळं मला एक त्या वर्दीची आवड निर्माण झाली त्यावेळी. त्याचवेळी माझा वर्गमित्र जो होता, जे की आमच्या मामाचेच मेहुणे आहेत कृष्णाजी सुळे, ते पी एस आय पण आणि एक्साईज सब इन्स्पेक्टरमध्ये पण अ, त्यांचं सिलेक्शन झालं होतं. मग त्यामुळे डबल ऊर्जा मिळाली की तो म्हणला मी मार्गदर्शन करेल आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली अ, मी एम पी एस करण्याचा निर्णय घेतला. जवळपास मी दोन हजार एकवीस फेब्रुवारीमध्ये अ, पुण्यामध्ये गेलो एम पी एस सी अभ्यास करण्यासाठी. तिथून पुढे मग मी दोन हजार एकवीसची कंबाईनची प्री दिली, पण ती मी पास झालो नाही काही कारणानिमित्त. त्यानंतर एक ग्रुप सीची प्रिलिम दिली, त्यामध्ये एक्साईज आणि इंडस्ट्री या दोन पोस्टसाठी मी मेन्सला पात्र झालो, परंतु मेन्सला पण एक्साईजचा रिझल्ट माझा काही मार्काने उडाला. त्यावेळी पण मला थोडं दडपण आलेलं की आपल्याकडून होतं आहे की नाही. म्हणजे असं मी म्हणत नाही की माझं पहिल्याच प्रयत्नात झालं, पण पहिला प्रयत्न म्हणला तर पी एस आयसाठी पहिला प्रयत्न बावीसचा होता माझा. म्हणजे दोन हजार बावीस साली प्री मेन्स इंटरव्ह्यू, ग्राउंड आणि इंटरव्ह्यू हे सगळं पी एस आयसाठी जे केलं ते माझं पहिल्या प्रयत्नात पास झालो मी. त्यानंतर राज्यसेवा पण दिली दोन हजार तेवीसची आणि आज मी महाराष्ट्रामध्ये पी एस आय या पदाच्या परीक्षेमध्ये निकाल जो लागला त्यामध्ये मी प्रथम आलेलो.
अ, एकंदरीतच पुण्याला असताना घरचा प्रतिसाद कसा होता आपल्याला? कारण एवढ्या मोठ्या शहरात प्रथमच जायचं आणि ज्या ठिकाणी आपण जातो, आपण ग्रामीण भागातील तिथे गेल्यानंतर खर्च जास्त असतोय, त्या खर्चाचं ते कसं नियोजन असायचं तुमचं?
अ, मी ज्यावेळी जॉब केला होता त्यावेळी काही रक्कम माझ्याकडे शिल्लक होती. अ, त्यातून मी काही दिवस काढले आणि घरच्यांचं म्हणजे आईचं होतं स्वप्न की वडील वडील पण म्हणायचे जॉब सोडू शकतोस, असं काही नाही. दोघांनी पण सपोर्ट केला मला आणि तुला करायचं असेल तर एक दोन वर्ष कर म्हणले. म्हणजे त्यांनी बोलतानाच म्हणले होते की एक दोन क एक दोन वर्ष करून बघ. मग त्यासाठी मला आत्मविश्वास होता की एक दोन वर्षात मिळेल पोस्ट. आणि जॉबचे काही पैसे होते, परत माझे मित्रमंडळी कॉलेजचे असतील, अ, अ, माझे एक मामाचे मेहुणे असतील, आमचे मामा वगैरे सगळ्यांनी पैशाच्या बाबतीत अ, सहकार्य केलं. नंतर ना आता शेवट शेवट म्हणजे आमच्या अ, बहिणीच्या मिस्टरनी पण खूप हेल्प केली. म्हणजे सगळ्याच लोकांनी, आता प्रत्येकाचे नावं मी घेत नाही, पण बऱ्यापैकी मला जिथं जिथं अडचण आली तिथं सर्वांनी मदत केली. आणि त्याच्या अगोदर एक वर्ष मला महाज्योतीची स्कॉलरशिप भेटली होती. मग त्या महाज्योतीच्या स्कॉलरशिप भेटल्यामुळे माझ्यावर जे आर्थिक दडपण होतं ते पूर्णपणे नाहीसं झालं आणि मी अ, म्हणजे असं निर्धास्तपणे दोन हजार बावीसच्या परीक्षेचा अभ्यास केला.
अ, हा जो प्रसंग घडत असताना असा काय एखादा प्रसंग होता की बाबा जेणेकरून त्यावेळेला आपल्याला कोणाचं तर मार्गदर्शन असो किंवा घरचे आपल्या परिस्थिती जाणीव आणि प्लस एखाद्याचं स्वप्न तुम्ही पूर्ण करायचं किंवा तुम्ही, कारण पहिल्या व्हिडिओ तुम्ही बोलला होता की बाबा आईचं एक स्वप्न होतं की मला एक अधिकारी बघायचा आहे, त्या स्वप्नाचं तुम्ही कसं हे
हो, आई प- सुरुवातीपासूनच म्हणायची, कारण लहानपणी आम्हाला बालवाडीत वगैरे जायला भेटलं नाही. म्हणजे आमचं इथून आता तुम्ही अंतर बघितलं गावाचं किती आहे, त्यामुळं आम्हाला डायरेक्ट पहिलीपर्यंत तिनं शिकवलं. त्यामुळे तिचं एक स्वप्न होतं की मुलं अधिकारी वगैरे झाले पाहिजे ते, आणि स्वतःचे भाव वगैरे तिचे झाले नाही, तिचं स्वप्न होतं.
अं, हे जे स्वप्न कर तुम्ही साकार करत असताना अं, मामांचं तुम्हाला साथ लागलेली आहे, घरच्या आई वडिलांची असायचं, असा एखादा कुठला प्रसंग आहे का बाबा जे करून तुम्ही इथून पुण्यासारख्या शहरात जाताना इथनं, कारण भावनिकच्या ह्याच्यात लोक मुलं काय असतात पुण्यातून माघारी येत असतात, मग ते असा काय प्रसंग घडलेला आहे का?
एम पी एस सी करताना तर असा प्रसंग मला कधी घडला नाही, कारण मी पूर्ण आत्मविश्वासाने गेलो होतो आणि मला असा प्रसंग घडला होता, पण ज्यावेळी मी जॉब करत त्यावेळी घडला होता. कारण अ, इथं आलो होतो मी आजारी पडलो होतो एक पंधरा दिवस, मला जॉबला जाऊ वाटत नव्हतं. त्यावेळी मामाच घालवायला आले मला स्टँडवर. अक्षरशः मी रडलो होतो की मला जॉब करण्याची इच्छाच नव्हती, तिथं मनच रमत नव्हतं.
अं, जेणेकरून तुमचा एम पी सीचा निकाल लागला त्या क्षणाला म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला समजलं बाबा एम पी सीचा आपला निकाल लागलाय आणि त्यातल्या त्यात तुमचा महाराष्ट्रात प्रथम क्रमांक बसलाय, त्यावेळेची कशी परिस्थिती तुमची, म्हणजे स्थिती कशी होती तुमची?
अ, खरं सांगायचं म्हणलं तर मी अ, ज्यावेळी मेन्सचा पेपर दिला होता आणि ज्यावेळी मेन्सच्या पेपरचे ॲन्सर केले होते, त्यावेळी मार्क आले होते, त्यावेळी ज्यावेळी मी जेन्युइन सगळ्यांना मार्क सांगितले होते. काही मुलं काय करतात, मार्क सांगत नाहीत वगैरे. मी म्हणलं जे आपलं आहे खरं ते सांगून टाकायचं. मग मुलांना ते मार्क एवढे आश्चर्यकारक वाटायचे की मुलं म्हणायचे की तुझा पहिलाच नंबर येणार आहे. बऱ्याच ठिकाणी मी मॉक इंटरव्ह्यूला वगैरे गेलो, त्या सर्वांनी मला विश्वास दिला होता की अ, तुझा पहिला नंबर येऊ शकतो, एवढे मार्क आहेत तुला. कारण मागच्या वेळी तीनशे एकोणतीसचा फर्स्ट होता आणि ह्यावेळी मला विदाऊट इंटरव्ह्यू तीनशे पस्तीस मार्क होते. त्यामुळे मला एक विश्वास होता की येऊ शकतो, चांगला इंटरव्ह्यू गेला तर पहिला नंबर येऊ शकतो. आणि इंटरव्ह्यू पण चांगला गेला माझा आणि त्यामध्ये इंटरव्ह्यूमध्ये अठ्ठावीस मार्क पडले, त्यामुळे मी प्रथम आलो.
अं, जो एम पी सीचा अभ्यास करत असताना पुण्यातील तुमचा दिवस कसा असायचा रोजचा?
अ, पुण्यातील दिवस सुरुवातीच्या काळात अ, एक दोन वर्ष मी थोडा म्हणजे लेटच जायचो, आठ नऊ वाजायच्या मला, कधी कधी दहासुद्धा वाजायच्या. मग त्यावेळी थोडं थोडं असं म, दिवसभर डिस्टर्ब वगैरे झालं की दिवस कधी कधी पूर्ण दिवस पण वाया गेलेला आहे. तर अ, मी सांगेन की अ, ज्यावेळी मी खरंच मनावर घेतला अभ्यास करायचा मेनच्या वेळी, अ, तर त्यावेळी माझं दिवसाचं शेड्यूल असायचं की सकाळी मी जवळपास सात साडेसातच्या आसपास जायचो, नऊ वाजेपर्यंत अभ्यास करायचो एक विषय, तिथून पुढं मग नाश्ता वगैरे, तिथून आल्यानंतर जेवणाच्या एक वाजेपर्यंतच्या टायमिंगमध्ये दुसऱ्या विषयाचा अभ्यास वगैरे. अ, जेवण साधारणतः दोन वाजेपर्यंत व्हायचं. दोन वाजेनंतर अ, एक दोन तास मॅथ रिजनिंग वगैरे सोडवायचं. तिथून पुढे पुन्हा चहाचा वगैरे ब्रेक झाल्यानंतर पुन्हा एक अभ्यास दुसरा विषय आणि क्वेश्चन सोडवणे वगैरे आधीमध्ये चालायचं. म्हणजे सराव मी जास्त केला.
अं, त्या ठिकाणी मार्गदर्शन कोणाचं लाभायचं तुम्हाला पुण्यात?
अ, पुण्यामध्ये मार्गदर्शन म्हणतर आमचा विद्यार्थ्यांचा एक डिस्कशनचा ग्रुप होता. कारण अ, सध्या एम पी एस सी वगैरे करायचं म्हणतं डिस्कशन खूप गरजेचं आहे. कारण आपले जे डाऊट असतात ते अ, समोरच्याच्या अ, म्हणजे अभ्यासातून आपल्याला क्लिअर होतात. तर आमचा डिस्कशनचा एक पाच ते सहा जणांचा चांगला ग्रुप होता, चांगले विद्यार्थी भेटले. अ, आपल्याला माहितीच असेल अन्सार शेख, त्यांचे एक मित्र संजय माने म्हणून माझे रूम पार्टनर होते दोन वर्ष, त्यामुळे त्यांचा एक मला स सहवास भेटला. परत ना अनिल देवकते वगैरे यांसारखे मित्र असतील, त्यांच्यामुळे मला पूर्ण लायब्ररी वगैरे फ्री भेटली एक सात ते आठ महिना. म्हणजे अशा गोष्टी घडल्या की सगळ्यांची साथ लागली आणि मार्गदर्शन भेटलं.
एम पी सी करत असताना तुमचं म्हणजे शेड्यूल कसं असायचं अभ्यासाचं? कारण तुम्ही अगोदर परीक्षेच्या अगोदर प्रश्नपत्रिका संच वगैरे कसं सोडवलं?
अ, मी ज्यावेळी प पुण्यामध्ये गेलेलो ना, म प्रवीण म्हणून मामाचा मुलगा आहे, तो पण करतोय, अ, तो पण होता पी एस आयला. आणि तर त्यानं खरे मला म्हणजे तिथं बोलवण्यासाठी त्यानं खूप आटापिटा केलेला की मी जॉबला असताना तो खूप मला अ, फोन करायचा की तू ये, तू करू शकतो. मग त्यानं मला परी प्रश्नपत्रिका सोडवायची अ, खरी कला त्यानं मला शिकवली. म्हणजे आम्ही दोघं बसायचो, टाईम लावून प्रश्नपत्रिका सोडवायचो. प्रश्नपत्रिकेत अ, चुका काय होतात, मी माझा पेपर त्याला चेक करायला देतो, तो मला त्याचा पेपर चेक करायला देतो. यातून दोघांच्या पण समस्या आमच्या दूर होत गेल्या.
अं, ज्या वेळेला तुम्ही एम पी सीचा तुमचा निकाल लागला, महाराष्ट्रात तुमचा पहिला प्रथम क्रमांक बसला, पहिला फोन कोणाला केलता आणि कशी प्रतिक्रिया होती त्या व्यक्तीची?
पहिला फोन केला ते वडिलांना केला, वडिलांना उचलला होता. मी त्यांना सांगितलं की मी पी एस आय झालो. ते म्हणलं झालं एकदाशी बरं झालं वगैरे, कारण मी अगोदरपासून सांगितलं होतं की सर्व गावामध्ये वगैरे झालं होतं. वडिलांना लोक सारखे विचारायचे कधी होतंय कधी होतंय. त्यामुळं ज्या दिवशी त्यांना मी सांगितलं की आज फायनल झालं, त्यावेळी त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि त्यांना थोडं इमोशनल झाले ते.
अं, ह्याच्या अगोदर तुम्ही एक परीक्षा दिली ती, त्या परीक्षेत तुम्हाला अपयश आलं आणि तो फोन भावाला केलता आणि भावाची काय प्रतिक्रिया होती की बाबा म्हणजे ते क्षण काय होता ते?
ज्यावेळी भावाला वाटत होतं की मी पूर्णपणे पास होऊ शकतोय त्या परीक्षेमध्ये, कारण त्यावेळी त्याला पण सांगितलं की अभ्यास चांगला आहे. ज्यावेळी त्याला वाटलं की मी पास झालेलो नाही, मी सांगितलं त्याला की थोड्या मार्कानं हुकलो, त्यावेळी अक्षरशः तो रडला. म्हणजे त्यावेळी थोडा इमोशनल मुवमेंट झाला की तो म्हणला, मग मी त्याला म्हणलं की काय अडचण नाही, पी एस आयची परीक्षा येत आहे, त्यामध्ये मी महाराष्ट्रामध्ये प्रथम येण्याचा प्रय प्रयत्न करेन.
अगदीच की असं अमोलजीनं सांगितलं की बाबा महाराष्ट्रात मी प्रथम येणार हे भावाला सुद्धा आपल्या सांगितलं होतं आणि त्याच्यावर जो काय घरच्यांचा विश्वास होता त्याने त्या विश्वासाचं असं सोनं केलं आणि तो यशस्वी झालेला आहे. आपण पाहताय की या ठिकाणी अमोलचे वडील सुद्धा आहेत. काय वाटतं आता मुलगा आपला पी एस आय झालाय आणि महाराष्ट्रात प्रथम क्रमांक आलाय, तुम्हाला वाटलं होतं का होईल असं?
स्वप्न सुद्धा नव्हतं, ते आपलं साकार झालं म्हणायचं.
काय वाटतंय आता कशा गावात काय म्हणते ती?
मग का गावात आता काय आनंदच आहे की सगळ्याला कुणाला नको आहे. गावाचं बी नाव झालं, तालुक्यात झालं, जिल्ह्यात झालं, महाराष्ट्रात झालं. तसं बऱ्यापैकीच. म्हणजे माझं कसं होतं पहिल्यापासनं, तो जे हुशार होता, धडपडत होता कुठे बी, मग त्याला काय कुठे बी जायचं म्हटलं का नाही, भाऊ मला आमकं अमकं करायचं आहे, करूया म्हणायचं दोघांना बी. म्हणजे तिन्ही मुलाला तुम्हाला काय करायचं शिकायचं, पैशाचं मी बघतो काय लागलं तर इकडं तिकडं काय. आणि आपली दोस्त मित्र ही चांगली होती, म्हणजे मला कधी अडचण येऊन दिली नाही. सहकारी तर कसं होतं, दोस्त मित्रातच लय होतं मूळचं.
आणि अं, ज्या वेळेला निकाल लागला, पहिला फोन आलता, त्यावेळेला काय विश्वास होता का तुम्हाला बाबा?
नाही तसं ते मला काय म्हणला होता एक दिवशी, मला त्याचा पूर्ण विश्वास असतो. म्हणजे तो मला एक दिवशी मागच ती म्हणला होता, माझा पहिला नंबर भाव नाही तर दुसरा तरी येईल कमीत कमी. ती माती मला पूर्ण अपेक्षा होती आधीच. मग दुसरा येईल नाही तर पहिला येईल ही फिक्स होतं डोक्यात. पर ती पहिलाच आल्यामुळे मला लयच आनंद झाला. एकटाच होतो मी इथं. मी इथनं एक वस्ती शेजारला आहे, त्याच्याकडे पळत गेलो सांगायला. अरे म्हणलं अमोलचा नंबर आला पहिल्यांदाच, म्हणजे मनासारखं झालं आमच्या सगळं. आमच्या मंडळीचं म्हणणं होतं पहिलाच नंबर यावा. आता मला काय तसं अक्षर वाटत नव्हतं पहिला येईल असं, पण आपलं अपेक्षा होती. ह्याच्यावर नसण्यापेक्षा आमच्या जावा येत होते एक दिवशी. भाऊ म्हणलं, भाऊच म्हणतो ती मला, भाऊ अमोलचा पहिला नंबर येणार आहे, कशावरून तुम्ही म्हणताय? तर तुम्हाला काय मी सांगतोय, त्यांच्या विश्वास आपला जावा आहे, चांगला जावा आहे. मग ते त्यामुळं मला सगळी माहिती होती, त्यामुळं लय पण एक जणाला सांगायला गेलो मग ती पळत.
त्या
काय हां, ते ह्यो ह्याताकडे बसलेलं त्याला सांगायचं होतं, पण ती फोनच मला लागेना. म्हणजे त्याला आधी पहिल्यांदा सांगायची माझी इच्छा होती.
मित्राला पहिल्यांदा सांगायचं तुमच्या.
हां, हो.
दोन मित्र आहेत.
हम्म.
अं, आपण पाहताय की त्यांचे मित्र सुद्धा या ठिकाणी बसले ते यांचं. आणि ज्या वेळेला पी एस आयचा निकाल लागला त्यावेळेला आनंदाचं तर वातावरण होतं, मात्र मुलगा पुण्यासारख्या शहरात अभ्यासाला जातोय तेव्हा काय वाटायचं बाबा असं तुम्हाला?
हम्म. हम्म. हो. तेव्हा तसं म्हणजे अं, पोरं पहिल्या दहावीपासूनच बाहेर होती.
कारण आपला म्हणजे पोरगा आता आपल्यापासून एवढ्या लांब शंभर दोनशे किलोमीटर अंतरावर आहे, तिथं त्याचं कसं नियोजन असायचं, ती काय वाटायचं तुम्हाला काय?
हां. तर ते एकदा मी गेलतो कशाच्या कारणानं, म्हणजे मी आजारी होतो ह्या कारणानं गेलतो, तर बघितलीच मी परिस्थिती तर काय आहे ती. पण तरी सुद्धा ही काढायला लागतं दिवस ही माहीत होतं मला, म्हणजे तशी बऱ्यापैकी माहिती होती बाहेरची वातावरण. काही दिवस मी मुंबईला होतो ना, त्यामुळं बाहेरचंही माहीत होतं. आणि पोरं दहावीपासून बाहेर असल्यामुळं मला काही लय टेन्शन नव्हतं. म्हणजे पोरं आपलं मोडत नाही, ती मुलगी असो मुलगा असो सांगेल ते ती खरं बोलणार. त्यांना एकदा सांगितलं तुमच्याकडून चुका होऊ द्या, काय नुकसान होऊ द्या, पण लबाड बोलायचं ना, असं आमच्या नवरा बायकोचं पहिल्यापासून ही. मग त्याने बी ती पाळलं शेवटपर्यंत पोराने.
बरं, ही सगळं होत असताना म्हणजे आपलं घरचं तर व्यवस्थित आहे सगळं, त्या ठिकाणी म्हणजे म- अमोलचा जे निकाल लागला त्यावेळेला म्हणजे मित्राकडून मग तुम्हाला कसं म्हणजे हे होत होतं?
हम्म. मित्रांनी सांगायचं होतं का मला, तर त्यांनी लय साथ दिली होती मला. म्हणजे काय मला ही अडचण येईल का नाही, आता इथं शेजारची मित्र आहेत का नाही, ती एकदा पोरीला ॲडमिशन घेतलं आणि पैसेच नाहीत, पळापळी इकडं तिकडं. मग त्याच्याकडे मी गेलो, म्हणजे काय निर्णय असेल त्याच्याकडेच माझा. म्हणजे पहिल्यांदा तो म्हणा मी, आम्ही लहानपणापासून मित्र बालिकांसहित म्हणून. मग त्याच्या गेलो, म्हटलं का पैसे लागणार आहे तर काय करायचं आता. मग ती मला बस गाडी बघू, इकडं तिकडं त्यानं हुडकू लागितलं आणि त्याच्या सख्या भावासंग काहीतरी कारणानं ती बोललं नव्हता तरी सुद्धा तिथं गेला आणि त्याला म्हणलं पाच हजार रुपये भावला दे. म्हणजे अशा काही गोष्टी झाल्या की म्हणजे लागते त्या अडचणीला ॲडमिशन भरताना आहे. परत आता काय झालं माहीत आहे का, आमच्या सासरवाडीची ही जी कामाला लागल्यावर लय अडचणी नाही त्या आल्या की परत मेहुणंही कामाला लागलं, म्हणजे पोरांचं मामा हे, मग जरा सुरळीक लागली. तर त्याच्या आधी धडपडावं लागत होतं असं कोणाकडून पैसे आणायचं, आपल्या पैसे तरी आहेत का, तसं पाणी बिणी शेतीला नसल्यामुळं काय अडचणच होती तशी.
अं, ज्या वेळेला अमोल पुण्यानं येत होता यायचा इकडं त्याचं कसं असायचं नियोजन म्हणजे घराकडे आल्यावर?
नाही नाही, नियोजन दोघं बी आली
किती किती दिवसात यायचा इकडे पुण्याला ते?
पुण्यातनं. आता मला वाटतं ह्या दोन तीन तीन वर्षात अभ्यास करताना आला तर एक दोन दिवसातच जाणार, म्हणजे पळापळीच असणार ती. बाबा मामाच्याकडे जायचं आहे, मावशीच्याकडे जाणार आहे, एवढ्या वेळा ती जायचा. आणि शक्यतो आलं तरी काम असणार आमचं काहीतरी, सांगितलं तरी ऐकणार.
बरं, आपल्यासोबत अमोलचे वडील आहेत. आता आई सुद्धा आहे. काय वाटतंय आता मुलगा एवढ्या मोठ्या पदावर गेलाय, काय कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
काय आता म्हणजे काय होतं का तुमचं बाबा अधिकारी होणार आहे पोरग माहित होतं तुम्हाला, पण त्याच्या
मला माहित होतं.
त्याची जिद्द होती.
हा?
मला माहीत होतं.
बरं, काय वाटतंय आता, म्हणजे असं काय तुम्हाला आपला मुलगा आता आणि पी एस आय तर होती तीच, त्यातल्या त्यात महाराष्ट्रात पहिला नंबर बसलाय, काय वाटतंय त्याचं?
एकदम ओकेच काम झालंय ते, एकदम भारी झालं.
बरं, बाकीच्या पोरांना काय सांगचाल तुम्ही? कसं तुमच्या अमोलला सांगितलं बाबा मला एक अधिकारी व्हायचंय, तुला पाहायचं आहे, आणि असं बाकीच्यांना काय सांगचाल तुम्ही?
बाकीच्यांना मी पहिल्यापासूनच सांगत होते, अमोलच्या मित्रासनी सगळ्यासनी की अभ्यास करा. माझ्या मुलासाठी मी प्रयत्न करते तसं तुमच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करते, तुम्ही सुद्धा अभ्यास करा, असं मी सगळ्यांनी सांगत होती.
तर अं, ह्या होत्या अमोलचे आई वडील आणि अतिशय त्यांनी हालाकीच्या परिस्थितीत असं अमोलला शिक्षण दिलं आणि अमोलनं त्या अं, परिस्थितीची जाणीव राखून असं घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे आणि महाराष्ट्रात या अमोलचा पहिला नंबर आलेला आहे. त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो आणि आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.